हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत सगळे? बरे आहेत का? मी आता सध्या खायला लागले पोहे. माझा चहा होता आला. चहा करायला लागले, पोहे पण खायले. म्हणजे चहा काय सारखा सारखा पित नाही बरं का मी, मला कधीतरी चहा प्यावं वाटतो. अद्रक टाकली थोडीशी, असा चहा पिऊ वाटत नाही. तर या पोहे खायला. रात्री काय झालं माहिती का, गुरुवार होता काल, म्हणून रात्री पाणीच नाही आलं. मग आज काय पाणी प्यायलाच नाही आम्हाला. <laughs> म्हणून म्हणलं आता स्वयंपाकाचं कसं होईल, बाळाला म्हणलं जाऊन आण रे सोनू बाळा. सोनू बाळा म्हणतं मी नसतोय आणत, म्हणलं जाऊन त्या ताईकून एखादा हांडा भरून घेऊन ये, तर नाही म्हणतोय. हम्म का बघतोय, नग वाटते त्याला काम म्हणलं की नग. आधीच माहिती का लय सर्दी झाली आहे. बेकार झाले पोहे, एवढं झालं बनवले पोरांना. नाही का वाटेल पोहे मला, नो मला पोहे. आता चहा प्यायचा अख्खा दिवस आता चहावरच बास. कसं झालं बघा चहा, मस्त झाला का नाही? या मग प्यायला. गॅस पण संपत आलाय आता, गॅस संपन. हम्म, माझी पगार एक तारखेला होती, आज तारीख आहे पाच. काय होत आहे काय माहिती, गॅस संपत आलाय. पण उठ ना पोरा, उठ ना, जाई ना त्या ताईकड.
पोहे काय नाही मला खाऊ वाटायले, झाकून खाते, नंतर खाईन पोरग. एवढा आता चहा प्यायचा वाटी भरून. खाली बसून चहा पिते. काय म्हणते तुमच्यात काय माहिती, पण आमच्याकडं नगपालीच्या बाटल्या म्हणते. तर पाणीच नाही प्यायला, काय करू आता मी. तुला काय पाहिजे? चाय प्यायचा? हे इथं गिलास आहे बारका, वाटी पण असेल, वाटीत चहा प्यायचा असला तर. लय सर्दी झाली, असं डोसकं तू दुखायले, अं तरी पण कामाला जाते. काय करू, नाही जाऊ तर काय खाऊ. दोन महिने झालं गेले नाही कामाला, बसूनच आहे. चालले आता चार पाच दिवस झाला जाते कामाला.
ये ना लय रडतोय. बघ एवढ्या पाऊस नाही तर मॅट किती भिजला.
हे यार त्याला ठेवू ना, त्याला ठेवू ना चहा.
गेला की तू
ये ना ते माघारी, बघ ते माघारी येतं का नाही. चहा थोडासा ठेवू. पोहे खायचे तुला? ते उघडलेस म्हणून म्हणाले, खा खायचे असले तर. गार झालेत म्हणून खाऊ वाटत का काय मला? काय चवच लागणार नाही जेवणाला.
बघ
पाऊस आला काय?
वाटले आला आला आला.
उघड बर, उघड ना दरवाजा, दरवाजा उघड ना.
अरे आलाय हो काय इथून दिसतो.
आलाय तर बघा कसा हुसकून बोलतोय मला. नुसतं दरवाजाच उघड म्हणलंय, दुसरं काय म्हणलंय? काय नसतंय ब मायचं खरं. दिसतंय का बघा बरं खिडकीतून? दिसत पण नाही ना मला, पाऊस आलाय म्हणून.
अरे हे बघ की मला दिसतंय ना पण.
नाही दिसायला म्हणून म्हणलं तुला दरवाजा.
बघ बघ
आलाय रे, गेला बी का काय?
नाही गेला.
कम बोल की.
बंद कर रे.
का?
बंद कर.
का म्हण सांग की. हो, बंद करू, सांग लवकर. हात गेला ताटून, सांग लवकर.